पण आता सगळ्यांची आपली इथं शेजारी राहायची व्यवस्था झालेली आहे. आदरणीय खेवरा साहेबांनी वॉल बघितला आहे, त्यामुळे आता आपण उद्या सकाळी पुन्हा आपलं उलगुलान सुरू होणार आहे मुलुंड टोल नाक्यावरून. त्यामुळे आपण सगळ्यांनी उद्याची तयारी करायची आहे. त्याच्यामुळे आज आपला उलगुलान थांबले असं समजतो. उद्याची आपण सुरुवात करू. उद्या 10 वाजता आपलं परत उलगुलान सुरू होईल. सगळ्यांनी ज्यांच्या ज्यांच्या गाड्या आहेत त्याच्यात बसून घ्या चला आता
सगळ्यांनी गाड्यांमध्ये बसून घ्या.
आणि एकत्र चला.
काय
चला.
चला, आपापल्या गाड्यात बसा, चला.
सर्व आदिवासी बांधवांनी, राज्यातील आदिवासी बांधवांनी तुमच्या हक्कासाठी त्या मुंबईला यायचंय. तुमचा न्याय हक्क तुम्हाला मिळवून घ्यायचा आहे. अभी नाही तो कभी नाही. कारण आम्ही बघितलं जसं हे सरकार जातीयवादी आहे तसं मुंबई पोलीस प्रशासनही बऱ्यापैकी जातीयवादी आज दिसतं आम्हाला. आम्हाला खूप मोठा आज अनुभव आला. त्याच्यामुळे ही तुमची हक्काची लढाई आहे, त्या लढाईत तुम्हाला सहभागी व्हायचे. एवढंच बोला. जय आदिवासी, जय जोहार, जय शिवराय, जय भीम.
लक्ष्मी भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
काय काय नाही नाही, चालू आहे.
भाऊ भाऊ चालू आहे, बोला बोला.
चालू आहे.
आपला जो हा मोर्चा आहे तो आता मुलुंड या ठिकाणी थांबणार आहे आणि उद्या परत इथून 10 वाजता त्याचं प्रस्थान होणार आहे. आपल्या न्याय हक्कासाठी हा लढा आहे. तरी उद्या राज्यातल्या सर्व बांधवांनी या मोर्चात सामील व्हावं आणि आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण हे उलगुलान चालूच ठेवणार आहे. जय जोहार, जय आदिवासी, जय हिंद.
इथून दे. सॉरी, इकडे.
सर्व आदिवासी बांधवांना मी जाहीर आवाहन करेल की आज अशी परिस्थिती असताना आपण घरात बसून चालणार नाही. आपल्या लहान लहान बाळांना भविष्यात आपल्या